मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 6. आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे. किचनमध्ये ट्रे ठेवून बाहेर आली तर समोर सोफ्यावर कबीर त्याचं आयपॅड घेऊन आणि शेजारी राजीव, त्याच्याही हातात मोबाईल. दोघांचेही डोळे त्या स्क्रीनवर झरझर फिरत होते. चित्त एकाग्र वाचनात, पण डोक्यात सुरू असलेल्या विचारांच्या युद्धाची झलक चेहऱ्यावर. आणि सकाळपासून तिला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर समोरच होतं. कबीर असा कसा इतकं शांत आणि गंभीर कोण असतं? हे आहेत की आमचे मेहराजी. आणि जसे मामाजी तसा हा भाचा. लहानपणी राजीवही पुस्तक वाचताना असेच दिसत असतील ना? माझा गोड पुस्तकी किडा. डायनिंग जवळ थांबतच काचेतून बाहेर पाहिलं तर गौरव जिजाजींसोबत रिधिमादी बाहेर झोपाळ्यावर निवांत झोके घेत होत्या. रिमझिम पाऊस होताच रोमॅन्टिक वातावरण निर्मितीसाठी. कसे छान दिसतात ना दोघे सोबत. परफेक्ट कपल आहे. लग्नाच्या 15 वर्षांनंतरही एवढं प्रेम बरेचदा दुर्मिळच. नव्याची नवलाई संपतेच ना काही वर्षात. मुलं, शाळा, अभ्यास, ऑफिस गोल्स, घरचं रुटीन, प्रायोरिटीज बदलतातच. पण तरीही जर असं दोघांचं फक्त दोघांसाठी जग निर्माण करता आलं तर छानच ना. काही आनंदी क्षण वेचण्यासाठी आम्हाला जमेल का? ती मागे फिरणारच होती की पायाशी घुटमळ. तिचं लक्ष वेधून घेण्याची त्याची धडपड अन ती हसत वाकलीच. काय झालं पिल्लू? हो, सकाळपासून मम्माकडे वेळच नाही ना. चल बसूया आपण. त्यांची दोघांची आवडीची जागा. ती सोफ्याजवळ खाली आणि तो तिच्या कुशीत शांत पहुडला. आणि ती बोलत होती, अखंड गप्पा, त्याला गोंजारत. रिधिमा आत्या आली आहे, गौरव मामा आहेत, काव्या कबीरशी खेळलास का? आपली आर्या कुठे आहे रे? तुला एकट्याला सोडून कुठे गेली? ती खेळते ना तुझ्याशी नेहमी? का रे असा शांत शांत? हो, बाहेर बागेत जायला मिळत नाही ना. खूपच पाऊस आहे रे. घरात राहून तुलाही कंटाळा येत असेल ना? चिमण्यांच्या पाठी कोण धावणार? हळूच खाली वाकली, अगदी त्याच्या कानाशी. लुसीला पण मिस करत असशील ना? आपण बोलवू हा तिला आपल्याकडे खेळायला. हे नाव ऐकता सिम्बाचे कान चांगलेच ताठ. भो करत होकारही दिलाच अन खुशीत पुन्हा तिच्या कुशीत शिरून बसला. सिम्बा अन तिचं हे गोड संभाषण समोर सोफ्यावर बसलेला कबीर कुतूहलाने पाहत होता अन त्याच्या शेजारी बसलेला राजीव हे सुंदर क्षण हळूच मोबाईलमध्ये साठवत होता.
Uncle, does Simba understand her language? Marathi? न राहवूनच त्याने विचारलंच. Don't know Kabir, but I am sure Simba understands the language of love. दोघांकडे कौतुकाने पाहणारा राजीव कबीरला समजावत होता. त्याचीही मान हल्लीच किंचितशी होकारात आणि समोरून आर्या येताना दिसली. त्याने पटकन डोकं पुन्हा आयपॅडमध्ये गुंतवलं. तिच्याकडे पाहायलाही नको, तिची बडबडही नको की फुटबॉल. ती मात्र त्याच्याकडे डोळ्याच्या कोपऱ्यातून बघत किचनकडे गेली. हा काय PhDचा अभ्यास करत आहे का? दिवसभर वाचतच आहे. हा व्हिडिओ तर नक्कीच बघत नाही, कारण आवाज तर येत नाहीये आणि ह्याच्याकडे हेडफोन्स पण नाहीत. पण एवढं काय वाचतो आहे? मी एक्झामला जर असा अभ्यास केला ना तर स्कूलमधून फर्स्ट नक्की येईन. But I don't want first rank in studies. ते जियाला मिळवू दे. मी एवढा अभ्यास करूच शकत नाही. आपला फुटबॉल बेस्ट आहे. पण कबीरला खरंच मराठी शिकायचंय का? काय करणार शिकून? बोलता तर येत नाही कोणाशी. घुम्या बाबा. कहाँ गई मेरी गिलहरी? लिव्हिंग रूममध्ये येत प्रकाश सरांची हाक आणि किचनमध्ये ओट्यावर बसून मेघाशी गप्पा करणारी रिधिमा तिने टुणकन उडी मारलीच आणि धावत बाहेर. प्रकाश चाचू! जेवढी जोरदार हाक त्याहून घट्ट मिठी. अन लेकीलाच भेटलो आहोत असा अत्यानंद प्रकाश सरांच्या चेहऱ्यावर. श्वेताची एंगेजमेंट मिस केली ही त्यांची तक्रार, तर भाईची एंगेजमेंट तुम्ही घाईत का केली ही तिची तक्रार. एकमेकांना प्रेमाने रागे भरत. मैं गुस्सा हूँ, बात ही नहीं करूंगी. लहान मुलीसारखी फुरंगटून बसलीच रिधिमा. अभी भी नहीं. जेम्सच्या गोळ्यांचं मोठं पाकिट तिच्या डोळ्यांसमोर नाचवलं आणि मॅडमचा राग छू मंतर. ही पण लहानपणीचीच ट्रिक. मेघा किचनच्या दारातूनच हा सोहळा पाहत होती. सन्याल आणि मेहरा फॅमिलीत पहिली बेटी रिधिमा. खूप लाड झालेत तिचे लहानपणी. आमच्यापेक्षा जास्त प्रकाशजी आणि निशाची लाडकी. मेघा जवळ येत मम्मीजी जुन्या आठवणी सांगत होत्या. अज्जू, राजू आणि रिधू एकत्रच खेळायचे. राजीव रिधिमाचं भांडण ठरलेलं, पण अजय सांभाळून घ्यायचा. त्यानंतर ऑलमोस्ट 6 वर्षांनी श्वेताचा जन्म आणि मग श्वेता या तिघांची लाडकी. ती छोटं बाळ आणि सांभाळणारे हे सर्व मोठे. आठवणी पाहून हसली छानशी, पण एका नावावर लक्ष स्थिरावलं. मम्मीजी, राजू म्हणजे? हसतच डोळे बारीक झालेले. तिला अंदाज तर आलेला, तरीही खात्री करायची होती. और कौन? तुम्हारा राजीव. तिचे गाल ओढलेच आणि तुम्हारा हे ऐकून तिचे डोळे क्षणभर विस्फारून घट्ट मिटलेच.
पर राजीव को ये पेटनेम बिल्कुल पसंद नहीं था. मैं प्यार से राजू पुकारती थी तो मुझ पे इतना गुस्सा करता था, मेरा नाम राजीव है, राजू नहीं. त्याचा लहानपणीचा रागीट चेहरा डोळ्यासमोर आणून आत्ताही हसू आलेच. ऐ ग, हे आज नवीनच कळालं. काय हो, आता तुम्हाला अहो राजीवजी म्हणायचं का अहो राजूजी? आता हे मी लक्षात ठेवणार कधीतरी तुम्हाला चिडवायला. पण तुम्हाला ना राजीवच सूट होतं. It's royal but simple, just like you. आम्हाला पण पाहिजे. जेम्सचं पॅकेट फोडलं गेलं आणि रिधिमा आधी, जिया, आर्या आणि काव्या पुढे. कुणाला किती जेम्स मिळाल्या, इक्वल आहेत ना, हेही पडताळून झालं. फ्रीज चॉकलेटनी भरलेलं असतानाही जेम्सच्या गोळ्यांसाठी हट्ट आणि लुटुपुटूचे वाद. या 10-11 वर्षांच्या मुलींसोबत रिधिमाही लहान झालेलीच. हीच खरी बालपणाची मज्जा. तितली, तुला नको का? ये इकडे. मेघाकडे पाहत अचानक हाक. तीही गोंधळली. तितली? बाप रे, प्रकाश सरांनी काय नाव शोधलं आहे. शेरनी, झांसी की राणी आणि आता तितली. ती बारीकसे हसत सरांजवळ पोहोचली आणि तोही हसत होताच हलकसं तिला पाहून. मेघा, परफेक्ट नाव तितली. सुंदर, चंचल अँड शर्मिली तितली. ये मेरी अच्छी बच्ची है, सबकी बात मानती है. तिला जवळ बसवत जियाकडून एक जेम्स घेत तिलाही खिलवलीच. बस राजीव को छोड़कर, उसके साथ तो रोज का झगडा है. हेही मिश्किल हसत जोडलेच पुढे. आणि त्या दोघांची तुतू मैमै प्रत्यक्ष पाहिलेले आणि कुणा ना कुणाकडून ऐकलेले सर्वच लहान थोर खदखदून हसत होते. धो धो पावसातलं हे इव्हिनिंग फॅमिली गेट टुगेदर साजरं करायला भारती दिदींच्या हातचे स्पेशल मिक्स पकोडा आणि सोबत कडक चहा. मेघा प्लेट्स घेऊन बाहेर आली अन आर्याची घाई. गरम भजी तोंडात आणि मग हा हा करत भाजलं म्हणून रड. कबीरचा नम्र नकार. Sorry aunty, I don't like oily snacks. अरे ही भजी आहे, तुला भजी पण माहीत नाही का? एकदम टेस्टी असते आणि हे काही ऑइली नाही, फक्त तेलात तळलंय आणि मग नंतर टिश्यू पेपरवर ठेवतात. बघ, अजिबात ऑइल नाही. भजी तोडून दाखवत आर्याचा आटोकाट समजावण्याचा प्रयत्न, अचाट स्पष्टीकरण, एक तरी भजी खाच हा आग्रह. तिच्या बोटांवरचं तेल पाहून कबीर मंद हसला. No thanks. शांत उत्तर. मम्मा दे इकडे ती प्लेट. त्याच्या प्लेटचे भजेही स्वतःच्या प्लेटमध्ये ओतून घेतले. मेघा मात्र गोंधळात या दोघांचं संभाषण ऐकून. मराठी येत नाही, भजी आवडत नाही, नुसतं आयपॅडमध्ये डोकं, कोणाशी बोलायचं नाही, फुटबॉल येत नाही, एलियन आहे का हा कबीर?
स्वतःशीच पुटपुटत डायनिंगवर जाऊन बसलीच. राजीवच्या हातात शेवटची प्लेट दिली आणि त्याने मुद्दाम कांदा भजी उचलून तिच्यासमोर धरलीच. मेघा, भरवू का मी? इशाऱ्यानेच विचारलं. राजीव, बदमाशी पुरे. डोळ्यांनीच रागवत वळून निघाली. पुन्हा थबकली. कुणी बघत नाही ना हे पाहत हळूच मिरची भजी उचललीच त्याच्या प्लेटमधून. राजीव, ही माझी फेवरेट आहे, तुम्ही खा कांदा भजी. आणि वळताना समोरून येणाऱ्या रिधिमा दिला टक्कर झालीच. मेघा, ध्यान कहाँ है तुम्हारा? और ये पकोडा किसने दिया तुम्हें? भाई अन भाभी दोघांकडे पाहत खट्याळ प्रश्न होताच. ते हे म्हणजे ते म्हणाले मीठ कमी आहे म्हणून टेस्ट करते, तिचं अडखळतच स्पष्टीकरण. अच्छा भाई, हमें तो नमक ठीक लग रहा है, नाटकीपणे विचारलंच. गौरव, नमक तो ठीक है ना? रिधिमाने प्रकाश सरांशेजारी बसलेल्या त्याला विचारलेला हा प्रश्न इतका खणखणीत की सगळ्यांचेच लक्ष वेधले गेले. हाँ, नमक परफेक्ट है. हाँ राजीव, पकोड़ा तो स्वादिष्ट है. क्या हुआ राजीव? बेटा, ज्यादा नमक अच्छा नहीं. डॅड, यम्मी आहे पकोडा. चहूबाजूनी सूचना अन मतांचा वर्षाव. नमक नमकचा गजर ऐकून भारती दिदीही बाहेर डोकावल्याच. इतके वर्ष स्वयंपाक करते आहे, भजीत मिठाचे प्रमाण चुकणे शक्यच नाही, असं कसं म्हणाले भैया? नमक सोबत त्यालाही उपदेशाचे डोस मिळत होते. मम्मीजी, निशा मॅम, पापाजी, प्रकाश सर सर्वांकडूनच. मेघा, दबक्या आवाजात, पण चिडलाच तिच्यावर. अहो, मी म्हणाले ना तुम्हाला, मीठ अगदी योग्य आहे. हातातली भजी संपवत हळू आवाजात तिचं उत्तर. मी किती साधी भोळी हे भाव चेहऱ्यावर. आपण मस्त घोळ घातला आहे आणि आता राजीव साहेबांच्या रागाचं काही खरं नाही या विचारानेच गुपचूप तिथून सटकली. किचनमधून हळूच एक दोनदा डोकावून पाहिलेच. पुन्हा काही त्याला भजी वाढायला पुढे गेलीच नाही. रिधिमा दींना विनंती करत चहाचा कपही दीदींच्या हस्तेच पोहोचता केला. देवा, हे चिडले असणार खूपच. आता जे सुचलं ते बोलले पटकन. राजीव, सॉरी ना. तिचं किचनमध्ये लपून बसणं, हळूच डोकावणं तो बाहेर बसून एन्जॉय करत होता. Megha, why are you afraid now? या बाहेर थट्टा करायची आहे ना माझी? Then आता का लपून बसलात? एक मोमेंट राग आला तुमचा, बट then तुमचा तो क्यूट फेस, मी काय केलं असं विचारणारे ते इनोसंट आईज, कसा येणार राग तुमच्यावर? डार्लिंग बायको, या लवकर, I am waiting.
मेघा बेटा बाहेर ये, आत काय करते? मम्मीजींची हाक आणि आता तिचा नाईलाज. जी मम्मीजी. त्यांच्या जवळ जाऊन उभी. समोरच्या सोफ्यावरच्या त्याच्याकडे पाहिलंच नाही, पण न पाहूनही ती रोखलेली नजर जाणवत होतीच. बस आणि एक बढिया गाना सुनाव हमे, मम्मीजींनी सहजच सांगितलं. बरं मम्मीजी. स्वतःच्याच विचारात हरवलेली ती सोफ्यावर बसता बसता उठली. काय? नाही, मी कसं? मला गाणं? नाही, मला कुठे येतं? पाहिलंच त्याच्याकडे शेवटी. राजीव, का सांगितलं सगळ्यांना? एक क्षण तिच्याकडे पाहत जागेवरून उठला. कानाला मोबाईल. आला कुणाचा तरी फोन. स्वस्थता नाहीच. मम्मीजींनी उठलेल्या तिला हाताला धरून बसवलंच खाली. Jiya, mamma can sing beautifully, हो ना? तूच म्हणाली. आणि जिया आलीच मेघाजवळ. मम्मा म्हण ना. पाठून गळ्यात हात टाकूनच हट्ट. आणि मग सर्वांचाच आग्रह, विशेष करून मम्मीजी, रिधिमा आणि काव्या. म्हणू का गाणं सर्वांसमोर? जमेल का? अहो राजीव, एकदा तरी पहा ना माझ्याकडे, सांगा ना, म्हणू की नको? काय सारखं सारखं फोन, ठेवा तो बाजूला, इथे या, समोर बसा, आम्हाला धीर येईल ना गायला. किती रागवायचं, काय करू तुम्हाला मनवायला? मनाला समजावतच निश्चय केलाच. मम्मीजींचा हात घेतलाच हातात. नजर झुकलेली अन काही दीर्घ श्वास. ओठातून स्वर उमटलेच, फक्त त्याच्यासाठी. आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, दिल की ऐ धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे आपकी नजरों ने समझा. सर्व आसपास शांत बसलेत जाणवत होतं. विशेष म्हणजे आर्या अन सिम्बाही. दीदी जिजाजी हातात हात गुंफून तल्लीन झालेत दिसत होतं. जिया काव्याच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद. पापाजी अन प्रकाश सरही अचंबित. आर्ग्युमेंट्स ऐकलेले मेघाच्या मुखातून, त्याच ओठात हे मधुर स्वर. वा भाई वा. मम्मीजी आणि मॅमची नेत्रपल्लवी. गोड गाते आहे आणि राजीवसाठी. हेही एकमेकींच्या कानात कुजबुजून झालंच. कबीर दूर बसलेला, पण हातातलं आयपॅड खाली झालंय, कान इकडे आहेत हेही दिसलंच. पण तो कुठे आहे ज्याच्यासाठी खास गात होती? पण मुद्दाम मान वळवून पाठी बघणार तरी कसं? आणि राजीव, या इथे समोर बसून गाणं ऐका हे तरी कसं सांगायचं? आपण असंच गात राहायचं, ऐकायचं असेल तर ऐकतील.
जी हमें मंजूर है आपका ये फैसला, जी हमें मंजूर है आपका ये फैसला. कह रही है हर नज़र बंदा परवर शुक्रिया, हंस के अपनी ज़िंदगी में कर लिया शामिल मुझे. दिल की ऐ धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे आपकी नजरों ने समझा. या ओळींसोबत नजर हरेक व्यक्तीकडे गेलीच. इतकं गोड कुटुंब, आभारी होतीच ती. फक्त नजरेला ओढ होती त्याला पाहण्याची, बस एकदा. अन ती काहीशी मनाची तगमग उमटत होतीच चेहऱ्यावर. राजीव पीछे बैठा है, गाना सुन रहा है. हात किंचित घट्ट धरत मम्मीजी कानात कुजबुजल्या. चमकलेच हिचे डोळे. गर्रकन वळायची इच्छाही झालीच, पण आवरलंच मनाला. तो ऐकतो आहे हे जाणवून तर आवाजातली खनक वाढलीच. आपकी मंजिल हूँ मैं, मेरी मंजिल आप है, आपकी मंजिल हूँ मैं, मेरी मंजिल आप है. क्यों मैं तूफान से डरूं, मेरा साहिल आप है. कोई तूफानों से कह दे, मिल गया साहिल मुझे. दिल की ऐ धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे आपकी नजरों ने समझा. शब्द हृदयाच्या तळापासून ओठी येत होते आणि त्याच्या काळजाचा ठाव घेत होते. त्यांच्या आवडत्या सेटीवर बसून ते स्वर मनात साठवत होता. पाठमोऱ्या तिच्या या तल्लीन मूर्तीला दुरूनच न्याहाळत होता. मेघा, ये मीठे बोल सुनने के लिए तो हम कुछ भी कर सकते हैं. तुम्हाला काय वाटलं मी कॉलवर बोलतोय? वो तो एक बहाना था वहाँ से दूर होने का, वरना मैं आपको देखता रहता, then you will become unconscious. फिर इतना मीठा गाना सुनने कैसे मिलता? I know this song is specially for me. Yes Megha, मेरी मंजिल आप हो.
गाणं संपलं. जिया, आर्या, काव्याने कडाडून वाजवलेल्या टाळ्या. निशा मॅम आणि मम्मीजींची पाठीवर थाप. पापाजींनी उठून प्रेमाने डोक्यावर ठेवलेला हात. रिधिमाची घट्ट मिठी. तुम्हारी आवाज का घायल दिवाना बैठा है पीछे. भाईकडे इशारा करत कुजबूज कानात. जिजाजींनी थम्सअप करत दिलेलं प्रोत्साहन. You have a melodious voice. कबीरने समोर येत केलेलं कौतुक. आयपॅडवर रेकॉर्ड केलेला व्हिडिओही दाखवला आणि प्रकाश सर फक्त अभिमानाने पाहत होते समोर बसून. ये मेरी मीठी बिटिया है, जैसा स्वभाव वैसी ही मीठी बोली. फॅमिलीच्या या आनंदी कोलाहलात त्याचे तिचे सोबतीचे क्षण राहूनच गेले. तिला त्याच्या डोळ्यातील आनंद पाहताच येईना आणि त्याला समोर येऊन तिचं कौतुक करता येईना. राजीव, कुठे आहात तुम्ही? कधीची शोधते आहे. वर जाऊनही बघून आले, तिथेही नाही, स्टडीमध्येही नाही. 7:30 झालेले. घरी निघायचे होते. मम्मीजींनी डिनरला थांब असा आग्रह केला, पण ऑफिसचं थोडं काम बाकी होतं. उद्यापासून शाळा, लवकर घरी जाणे गरजेचे होते. लिव्हिंग रूममध्ये सर्वजण तर होते, पण तो नव्हता. गाणं संपल्यानंतर भेटलाच नव्हता. महत्त्वाचा कॉल म्हणून स्टडीत निघून गेलेला आणि आता तर पूर्ण गायब. राजीव, मला असं तुम्हाला न भेटता जायचं नाही, पण मी कुणाला विचारूही शकत नाही. ना जिया, ना दीदी, ना मम्मीजी. कुठे आहात? प्लीज एकदा हाक द्या. मेघा. गेस्टरूमचे दार उघडले. कोपऱ्यातील नाईट लॅम्पचा पिवळसर प्रकाश. लाईट लावण्याची तसदी तिने घेतलीच नाही. टेबलावर पर्स, हातातली मोबाईल आणि दीदींनी दिलेली कानातल्याची डबी नीट ठेवली. मम्मीजींनी दिलेला डब्बा छोट्या बॅगमध्ये ठेवतच होती की तितक्यात मेघा, कानाजवळ संमोहित करणारा स्वर. अंधारात घाबरलीच, गडबडीत गर्रकन वळली, पण तोल गेलाच. तुम्ही? विस्फारलेल्या डोळ्यांनी, धडधडत्या हृदयाने सावरण्यासाठी घट्ट धरलाच त्याचा दंड आणि तिच्या हातावर त्याची घट्ट पकड. श्श, ओरडू नका. धडपडताना जोरात ओरडली तर काही खरे नाही, सर्वच धावत इथे येतील. ज्याची एक झलक दिसावी ही इच्छा होती तो निकट होता. हातात हात होता, पण सुचत काहीच नव्हते. तो असा अचानक रूममध्ये कसा? पापण्या फडफडत होत्या अन श्वास अस्थिर झालेला. मेघा, you okay? हं. किंचितशा उघडलेल्या ओठातून हा इतकुसाच हुंकार. बसा इथे. सोफ्यावर नीट बसवत हात सोडला तिचा, पण तिची दंडावरची पकड अजूनच घट्ट.
Don't want to leave my hand? I don't mind. दंडाकडे पाहत त्याचा खोडकर प्रश्न अन झटकन तिने हात मागे घेतलाच. इथे काय करताय? दबक्या आवाजात विचारत दाराकडे पाहिलं. आत येताना त्याने दार पुढे लोटलेलं, पूर्ण बंद नव्हतं. Wanted to meet you, but तुम्ही रिधिमा अँड मॉम बरोबर बिझी, then मी अजून काय करणार? हळूच जवळ बसलाच. गप्प बसा, उलट मीच शोधत होते तुम्हाला, घरभर फिरून आले, तुम्ही कुठेच नाही. का शोधलं? मलाही अडखळलीच. तुम्हाला काय? डोळ्यात खोलवर पाहत प्रश्न. काही नाही, जा, मला बोलायचं नाही. तोंड फिरवून बसलीच. त्याच्यासाठी घरभर फिरवल्याचा राग? मुळीच नाही, राग कसला तरी वेगळाच होता. पहिल्यांदा सगळ्यांसमोर गाणं म्हटलं, पण तुम्ही साधं कौतुकही नाही, समोर पण आले नाही बसायला. एक मेसेज तरी करायचा, आवडलं नाही आवडलं काहीच नाही. मीच मूर्ख, अपेक्षा करत बसते. वाटलं घरी जाण्यापूर्वी तरी. तिच्या बडबडीतच ओठांना थंडगार स्पर्श, डोळे गच्च मिटले गेले. श्वास ओठातच अडकले. श्वास रोखून धरलेलाच. क्षणभर काय झालं समजेना. मेघा, डोळे उघडा. त्याचा कानाशी आवाज उष्ण श्वासात मिसळलेला. हा ओलसर थंडगार स्पर्श नक्की कशाचा? हळूच डोळे किलकिले केलेच अन ओठांजवळ गुलाबजाम त्याच्या बोटात धरलेला, हातात बाऊल पण तो रिकामा. गोंधळून पाहिलंच त्याच्याकडे. हे काय? स्वीट सॉंगसाठी स्वीट अप्रिसिएशन. मंद हसला अन हिच्या काळजाचा ठोका चुकलाच. लवकर ओपन your mouth. Arya आली तर मी तिला देईन हां, then तुम्हाला नाही मिळणार. त्याने खोडकरपणे सांगितलेच अन सहजच विलग झालेले ओठ. त्याच्या हाताने गुलाबजाम खाण्याची मज्जा, पण खाल्ला अर्धाच. त्यांची परंपरा, अर्धा शिल्लक खास त्याच्यासाठी. झूठा खाने से प्यार बढ़ता है. त्यानेही हसतच उरलेला तोंडात टाकलाच अन पुन्हा अचानक तिच्या ओठांजवळ त्याचं बोट. किंचित मागे सरकलीच. तिच्या ओठांवरून ओघळणारा गोड पाकाचा थेंब अलगद बोटावर झेलला अन स्वतःच्या ओठांवर टेकवला. डोळे मिटून अनुभवला त्या थेंबाचा गोडवा. माझा स्वीट्सचा कोटा आत्ता पूर्ण झाला. डोळे मिचकावत खट्याळ हसू खेळलेच त्याच्या ओठांवर. इश, काहीही तुमचं. गोडासोबत प्रेमळ चापट हवीच ना. गाणं खूपच छान होतं. मी ऐकलं मागे बसून. It's one of my favourite. Sorry, सगळ्यांसमोर बोलता नाही आलं. तिचे दोन्ही हात हातात घेतच हळुवारपणे बोलणं.
आमच्या अहोंचं हे युनिक स्टाईलचं कौतुकही आवडलं आम्हाला. लाजरं हसू होतंच डोळ्यात. दोघंही शांत काही क्षण. फक्त घड्याळाची टिकटिक आणि खिडकीच्या काचेवर पावसाची टिपटिप. निघायला हवं, बाहेर थांबलेत सगळे. शब्द तर ओठातून पडले, पण डोळे. राजीव, नाही जायचं मला, मिळेल का अजून थोडा वेळ? त्याचाही मनाविरुद्धच होकार. मेहरा विलाच्या गेस्ट रूममध्ये थोडासा एकांत शोधत भेटलेले दोघे. अंधुक पिवळसर प्रकाशात डोळे भरून एकमेकांना पाहणारे. निरोपाची वेळ जवळ आली आहे माहीत असलेले. हात अजूनच घट्ट धरले गेले. हलक्याशा ओलसर डोळ्यात तेच आर्जव. थांबूया ना, अजून थोडंसं, अजून थोडंसं बोलूया, नाहीतर असंच बसूया, फक्त सोबत. दोघांचं मन अजूनही रेंगाळत होतं गाण्याच्या त्या ओळींपाशीच. पड गई.